नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
bhartiy janta yuva morchaचे rashtriy upadhyaksh व माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे lokpriy damdar माजी आमदार aarogydut ram satpute यांच्या mandave येथील shriram nivasस्थानी आज सकाळी 10 वाजता जनता दरबाराला सुरुवात झाली. यामध्ये तालुक्यातील विविध भागातून नागरिक आपापल्या अडचणी, विविध समस्या घेऊन आले होते. माळशिरस तालुक्यातील grampanchayat karmachari सुद्धा आले होते. ते सकाळी 10 वाजल्यापासून तेथे होते. दुपारी 4 वाजता त्यांचा नंबर आला. त्यावेळी त्यांनी grampanchayat कर्मचाऱ्यांच्या अडचणींचे nivedan दिले. या निवेदनामध्ये राज्यातील grampanchayat कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र शासनाकडून मिळणारे वेतन अतिशय कमी प्रमाणात होत असल्याने grampanchayat कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. राज्यातील सर्व grampanchayat कर्मचारी शासनाच्या विविध योजनांची माहिती गावातील तळागाळातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम करत असतो, परंतु राज्यातील grampanchayat कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळत नाही. त्यामुळे grampanchayat कर्मचाऱ्यांचे हाल होत आहेत. grampanchayat कर्मचाऱ्यांच्या पगारीबाबतीत शासनाने लावलेले निकष व अटी रद्द कराव्यात. grampanchayat कर्मचाऱ्यांचा पूर्वीप्रमाणे ERP लॉगिनमधून पगार जमा व्हावा. grampanchayat कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद, नगर परिषद व नगरपंचायत कर्मचाऱ्यांप्रमाणे पगार मिळावा. grampanchayat कर्मचाऱ्यांना इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे पेन्शन योजना लागू करण्यात यावी. या grampanchayat कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासन दरबारी मांडण्याबाबतचे nivedan देण्यात आले आहे. ग्रामविकास खात्यातील लोकांच्या अडचणी असल्यामुळे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार jaykumar gore यांची भेट घालून देण्याचे आश्वासन दिले आणि खऱ्या अर्थाने कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आपल्या प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केल्या. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज आपण पाहतोय की माजी आमदार राम सातपुते यांच्या श्रीराम बंगला निवासस्थानी हे grampanchayat कर्मचारी आहेत. grampanchayat कर्मचारी आलेले होते, त्यांनी nivedan दिलेलं होतं आणि या ठिकाणी माजी आमदार राम सातपुते यांनी nivedan घेतल्यानंतर आता हे सर्वजण कर्मचारी जे आहेत हे कर्मचाऱ्यांचे आपण या ठिकाणी भेटूया. आपलं नाव सांगा.
नितीन सावंत, मी माळशिरस तालुका अध्यक्ष आहे, grampanchayat युनियन.
अरे कशासाठी भेटला, काय होतं तुमचं?
हे grampanchayat कर्मचाऱ्यांच्या विविध अडचणी आहेत, पगारी संदर्भात असतील किंवा अजून बऱ्याच अडचणी आहेत. त्या संदर्भात भाऊंना भेटलो. त्या ठिकाणी भाऊंना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ग्रामविकास मंत्र्यांना बोलून तुमचा प्रश्न मार्गी लावू म्हणून.
ठीक आहे. मग आता हे नेमक्या त्यातल्या प्रकर्षानं अडचणी तुमच्या काय आहेत त्या दोन तीन त्यातल्या खऱ्या मागण्या वगैरे काय आहेत त्या नेमक्या?
grampanchayat कर्मचाऱ्यांना शासनाने जी अटी शर्ती लावलेल्या आहेत त्या अटी शर्ती रद्द कराव्यात, ही एक मागणी आहे प्रमुख. आणि grampanchayat कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद याप्रमाणे कर्मचाऱ्याप्रमाणे पगार मिळावा, ही एक मागणी आहे.
आता तुम्ही जे आहे हे सर्व कर्मचारी सगळ्या माळशिरस तालुक्यामधील आहात. मुंबईमध्ये जात असताना ठराविक लोक जाणार का सर्व्हिस घेऊन जाणार तुम्ही खरं?
आता भाऊंना सांगितल्याप्रमाणे आम्ही शिष्टमंडळ घेऊन मुंबईला जाणार आहे आणि तिथं गेल्यानंतर ग्रामविकास मंत्र्याची भेट घेऊन आमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.